तर बघा, आता हे तर झालं तयार, मी पण झालं तयार. आणि हंशू आता आला ट्युशनवरून, थोडासा कधी कधी लेट पण येतो तो अभ्यास असल्यावर. तर आता आला आणि आता लगेच पटापट फ्रेश झाला. तर आता आम्हाला तर इथे बघा 7 वाजायला आले, म्हणजे 5 मिनिटं आहेत. हंशू ये लवकर.
चले कमॉन.
चल. हा बघा.
कम या. तोंड बघ तोंड, फुटबॉलला खेळायला नाही गेला म्हणून.
मग त्याला फुटबॉल कॅन्सल केला आजचा दिवस फक्त, कारण की आज जायचं आहे म्हणून.
थांबले.
आणि बघा लगेच नाराज कसं होतं.
म्हणजे काढा काय असं सांगतो.
चला.
चल जायचं निघा, चल बोला.
तर चला, हा बघा आता अंशू पण झाला आहे रेडी. कधी कधी लेट येतो, अभ्यास असल्यानंतर लेट येतो ट्युशनवरून आणि लगेच तो खेळायला जातो. आज दिवस त्याला भेटणार नाही म्हणून तो नाराज झाला, फोन आला. आम्ही निघतो आणि तुम्हाला एकदा मंदिरात भेटतो. चला.
येळकोट येळकोट, जय चला.
जय मल्हार. सदानंदाचा येईल.
एकच पप्पा, एक घ्या असं. एक घ्या असा. एकच घ्या. दे त्याला इकडे माहिती
जा जा जा.
दोन आहे का एक एक?
कोण आहे बाकी?
झालं ना? हे कोण आहे बाकी? झालं ना? कोण आहे?
कोणी आहे का?
कोण नाही ना?
झालं झालं.
घे घे त्याला घे. हा, तुझा आहे बाकी. चला. येळकोट येळकोट सदानंदाचा.
महाराज की हर हर महादेव, चिंतामणी मोरया.
झालं ना? आता पाणी
<laughs>
फोन नको करू आता, मी माझा प्रोग्राम चालू आहे. हा हा, सकाळी बघ.
येळकोट, येळकोट. सदानंदाचा. हा, खाऊ नको.
येळकोट, येळकोट.
ते बोल ना.
आनंदाचा उदो, भैरवाचा बोला हंकारा, सदानंदाचा. येळकोट, येळकोट. अगर तुम नगारा, सोन्याची जेजुरी, सोन्याची जेजुरी, मिळाला घोडा, मिळाला घोडा, पाव में तोडा, पाव में तोडा, मस्तकी तुरा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, अंगावर शाल, सदाही लाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, आरती करी, देववाणी, देववाणी, नाना परी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, भंडाऱ्याचा भडका, सदानंदाचा.
भडकल ते भंडारा. बोल बोल आजारी. बोल बोल आजारी. वाघा मुरली. वाघा मुरली. खंडोबा भगत. खंडोबा भगत. सलाम सलाम. सलाम सलाम. सदानंदाचा. जय महाराज की जय. महाराज की जय.
डेलको, डेलको.
ते पण आणलं इथे. हा, हा बघा.
सुख करता.
लंबोदर.
आपली गरमागरम. चला बाबा दाखवा. हे बघा, इथे मस्त वाटाण्याची भाजी. इकडे बघा बाबासाहेब, बाबा, भाऊ. आणि आता वाढायची पण तयारी चालू आहे. इकडे बघू शकता, बाजूला काढलेले आहेत. अजून काय? चल लवकर.
भात आहे.
घ्या. हा बघा, इथे मस्त गरमागरम भात.
आपण भात आहे, आपण भात आहे.
तो पण भातच आहे. हा बघा, काढा.
आपण भात.
हा बघा, इथे पण आहे भात मस्त गरमागरम. अजून याच्यामध्ये मस्त जिलेबी.
जिलेबी आहे.
हे बघा जिलेबी. आणि इथे भरता, वांग्याचा भरता बघा. हा बघा, वांग्याचा भरता इकडे.
मिठाईमध्ये.
ठीक आहे.
मिठाई.
इथे गरमागरम भजी.
भजी.
काढा ना.
भजी.
हे काय जरा
हे भजी आहे.
हा, गरमागरम भजी. माझी घ्यायला पाहिजे. जाऊ दे, चल. इथे पापड. अजून काय? वांग्याचा भरता. आणि भाऊ घेतले बघा वाढायला. भाऊने एक बादली घेतली वाढायला. तर बघा, आम्ही आलो होतो मगाशी मंदिरामध्ये आणि इथे डायरेक्ट सर्व आपल्या पूजेची तयारी, आरती वगैरे सर्व काही झालं. आम्हाला मग व्हिडिओ शूट करायला माझ्याकडे भेटली नाही. अरे बघा, आई लावला पण.
हेल्पट हेल्पट.
जय मल्हार. आता सर्व झाला आणि इकडे बघा, आता सर्वांना जेवणाची तयारी, इथे नैवेद्य वगैरे. चला, इकडे बघू शकता, बघा या ज्वारीच्या भाकरी आणि अशा सर्व पॅक केल्यात बघा. बाजरी, बाजरी, सॉरी, बाजरीच्या भाकरी आहे बघा. हे बघा, अशा पॅक केल्यात. हा घ्या. आता आरती वगैरे सर्व झाला आणि इकडे जेवणाची तयारी, म्हणजे जेवायला. अंशू गेला जेवायला. हा, ज्वारी बाजरी.
ज्वारी बाजरी.
तर बघा, आता मोठे बाबा पहिले आमचे जेवायला बसले इथे मस्त आणि बाबा सांगतील आता काय काय. बाबा सांगा.
बघा, वाटाण्याची भाजी सर्व काय, वांग्याची मिसळ आहे आणि भजी पण आहेत आणि लाडू पण आहे, लाडू पण, जिलेबी पण आहे, सर्व वस्तू आहे, पापड आहे
हा हा आणि वांग्याचा भरता, बर्फी, भज्जी. बघा, आज बाबा मस्त पोट भरून जेवतील.
आणि ताट पण जवळ आले माझ्या.
बघा, बाबा जेवायला बसले ते बघा.
हां,
जेवा बाबा, बोलवा जेवायला या सांगा.
जेवायला या.
हा, जेवा. आमच्या भाऊचा पहिला नंबर लाईन लागलेला, तर जेवणाची जेंट्स लोकांची लाईन आहे. हा हा, घ्या मग. हे बघा, आता पहिले सर्व जेंट्स लोक जेवून घेतील आणि बसले आहेत सर्व जेवायला. बघा, सगळे बाबाच जेवायला बसले. बघा, बघा, सगळेजण जेवायला तर बसले इथे. भाऊ, जेवायला येऊ का? <laughs> जेवा जेवा. हे बघा, भाऊ सर्वजण जेवायला बसले. ए बाबू, तू जेवायला बसला? मी जेवायला येऊ? येऊ का नको? लवकर सांग. काय खातो? हा, मला दे. मला नाही देत, मला दे. बघा, मला देत नाही बघा. हाय कर माझा, हाय कर, हाय. हा बघा, भाऊ जेवायला बसलात मस्त. इथे बघा आमची गँग. हॅलो, हाय हाय हाय. बघा, याने बाय केला. बघा, श्लोकी पण जेवायला बसले मस्त. सोम, हंशू आणि आमचा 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 कोण? बघ आता किती नाव तरी सांग तुला काय बोल, लवकर सांग. काय बोल, सांग तुला काय आवडते?
ढापण्या.
<laughs> याला नाही ढापण्या.
ढापण्या.
बोल, सांग काय यायला नाव सांग मी लवकर.
लय मारेन.
लय मारील तुला तर, लवकर सांग.
मी पण डायरेक्ट तुझं नाव सांगेन.
<laughs>
अरे ढापण्या, गप ना.
चल तूच सांग काय बोल, सांग लवकर.
काय पण.
नाही, तू सांग, मी तू सांगेल ते. बघ लवकर.
तू बोल ना.
मियान मियान. बघा, आमची गँग जेवायला बसले. ए बोलवा जेवायला लवकर.
त्याला जिलेबी पाहिजे.
जिलेबी पाहिजे. अंशू जेवायला बोलू ना. भाकरी पाहिजे. बघा, अंशूला भाकरी आणते मी. बघ, ओम बोलतोय लड्डू खायला या.
हे बघा इथे भाऊ दादा. <laughs> हे बघा, तुम्ही जेवत नाही का? बघा भाऊ संचा उपवास आहे हा? खरोखर ना? बघा उपवास आहे भाऊ संचा. भाऊ तुमचा उपवास आहे का? <laughs> जेवू नका तुम्ही हा कोणीच. <laughs> हा भाऊ तर लाईनला होते ना, भाऊ लाईनला होते ना, मग <laughs> ये लवकर. पाणी सोडा बोलले वा, जा मग तू लास्टला जेव. Bye bye. हे बघा सगळे जेवतात. बघा सगळे छोटे मोठे जेवायला बसले. आमचे बाबूच बघा. बाबू इथे हाय कर, तिथे हाय कर, हाय हाय कर. नाही करत तू, विसरली ती विसरली. हे बघा जेवतात. पापड सफेद भाकरी नाही तो तशीच आहे ती भेटेल.
ती ब्राऊन मध्ये.
हा आई तुला पापड बघा, एक पापड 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 तीन पापड.
मला पण पापड.
ओम तुला काय पाहिजे? ओम काय नको, अंशुला जिलेबी पाहिजे. चला मी घेऊन येते हा. भेटेल ते आणि नाही भेटेल ते नाही आणणार. Bye bye. बघा भाऊ इथे बसला जेवायला. इथे बघा भाऊ पण, भाऊ तुम्ही चिल्लर पार्टीमध्ये आज. <laughs> भाऊ साला बघा जॉईन कोणी केले बघा, सर्व चिल्लर पार्टी. हाय हाय, ए इथे लवकर. ए बाबू इथे बघ बाबू.
दोन्ही ट्रेन झाले जेजुरी पासून.
नाही कर तू, हाय कर लवकर, हाय कर, हाय जेव, बाय. हे बघा इथे भाऊ बघा, इथे बाबा बसले, भाऊ सत आणि बाबा आणि ओ जेवा. आणि इथं सर्व महिला मंडळ. हे बघा आता लेडीज. तर बघा आमच्या आईचं जेवायला बसल्या उपवास सोडायला.
हा,
नाही सांगा आई भाजी काय सांगा.
वांग्याचा भरता, बटाटा, शिंग, गाजर, पापड, अंता, भजी,
हा अजून अजून हा भजी. बघा काय काय जेवणामध्ये बघा, जिलेबी, लाडू.
जिलाबी, लाडू, फळ,
<laughs> हे बघा आई जेवायला बसले बघा. आई कसं लागतं जेवण, कसं लागते बघा. मामाच्या सेम आमची चांगलं आहे ना. बघा आई जेवते बघा. आई बरे असता तुम्ही? बरे ना. बघा आई जेवते बघा. जेवा जेवा जेवा, गरम गरम जेवा. हा बघा आई काय सांगते, आईला एकदा भेटे ना आई वर्षातून एकदा. <laughs> जेवा जेवा जेवा.
बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, भरता.
बाजरी ज्वारीच्या भाकरी मस्त. आता आई उपवास सोडेल नाही. हा जेवा जेवा जेवा. हे बघा सगळी जेवायला बसली मस्त. चला हे बघा आई, हे बघा आई संग बसलं जेवायला, ताई आई बसलं जेवायला, मस्त जेवा जेवा. <laughs> बसा. चला आता मी पण जाते जेवायचं लाईनला आहे बघा. थांब भाजी तुला तुला मला काय काय दाखव लवकर. याला पापड एकच दिला बघा, एकच दिला ना पापड लागेल तर दोन, एक पापड दिला बघा, याला एकच पापड दिला बघा. चला आता मी जेवून घेते. तर बघा आता जेवणाच्या लाईनला सर्वजण चालले आहेत, अजून खूप सारे बाकी आहेत जेवायचे. तर हे बघा सर्व सगळी इथं बसले इथे वेटिंगला. हे बघा वेटिंगला बसल्यात इकडे. ताई नाही ना, ताई नाही ना, ताई वेटिंगला ना, वेटिंगला बसल्यात का? थांबा थांबा, आपण नंतर जेवू. आई बघा कशी बसली एकटीच. बोलवा जेवायला या सांगा. हा जेवायला आईने इशारा केला, बस झाला, जेवायला या. चला तुम्हाला आता मी डायरेक्ट थोडा वेळा भेटते, जेव्हा आमच्या वहिनीसा वगैरे फ्री होतील ना तेव्हा, कारण की एकेकाला घेऊ शकत नाही ना. व्हिडिओ घ्यायला बघा मला नाचायला लागते, असंच जायला लागते गोल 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 गोल. चला आता आपण सगळे एकत्र बसू तेव्हा भेटू. ताई खूप दिवसातून भेटल्या मला. आणि बघा त्यांची दीदी छोटी, हे बघा तनिष्का झोपले मस्त. बघा आमच्या वानर ताईचं बघा भाकर दाखवता, दाखवा. हे बघा मी चालली जेवायला, ताई पण थांबत नाही आता. चला चलो
या जेवायला बैंगन भरता.
बैंगनचा भरता बघा, वांग्याचा भरता आणि ज्वारीच्या भाकरी मस्त. बघा पहिला घेतलाय मस्त मी भरता. चला हे बघा काय दाखवा, काय तो भाजी भाजी. बघा आईला वाटलं कॅमेरा इकडे बघ. हे बघा भात घेतला आता.
काढू तुमचा, तुमचं काढू.
हा नाही त्यांचं एवढे गँग जेवायला बसले आमची. इकडे बघा हार्दिक, इकडे बघा, इथे डाळ मस्त गरमागरम. नाही नाही <laughs> या इथे या ना पाठीमागे.
मागे राहायला लागेल.
मोठे कशी काय आली आली ताईची भाजी आली. हे बघा आता एक एक भाजी घेते. चला टाकायच्यात. हा कोणावर?
जायचं चाललं.
हा जा वरती नको तो आईची थांब मग. एक भाजी. चला आमचा ओम आलाय बघा.
ओ लॉगर.
हे बघा, आंबा, आंबा द्या. आता आंबा बघा. हा बस, ओके. आंबा भजी आहे, दे ना मग. भजी नाही, भजी खतम. चला दे मला. चला चला, आता सर्वजण जेवायला बसतात आणि इकडे बघा माझ्या बाजूला आहे ताई, जेवा, उपास सोडा. <laughs> इकडे आहे ताई. सलोनी तुला काय कमी आहे सांगितलं? सलोनीला भाजी नव्हती आली ना सलोनी? हे बघा भाजी घेऊन आली आता वाटाण्याची. चला गरमागरम जेवून घेते पहिला, नंतर भेटते. वहिनी ये लवकर. चला या मंडळी जेवायला. नाही झालं जेवण?
हो, झालं झालं.
बघा मस्त जेवण वगैरे झालं, आमचं पूर्ण कुटुंब जेवण झालं इथे. आणि आता राहिलेलं जेवण कसं आहे?
म्हणजे काय, ते आपल्या सगळ्यांना तो थोडा थोडा प्रसाद दिला जातो.
हा बघा, कारण की सर्वजण जेवण झालं नंतर.
म्हणजे अन्नाची नासाडी नको.
आई ते पण सांगा जेवल्यानंतर.
हा, जेवते पण सगळी जण जेवल्यानंतर उरलं तर प्रत्येकाला थोडासा प्रसाद म्हणून जिलेबी दिला जातो.
नंतर हा घरी देतात. मग काय बघा घेतात, ज्यांना पाहिजे ते घेतात. हे बघा आई घेतात सर्वजण. बघा घ्या घ्या. आई काय चाललंय? हे बघा आई भात घेतात, बघा भात घेतात, भात काय घेता? भाजी भात. हे बघा सर्व घेतात. हा बघा बाबू आला, बघा माझा बाबू आला. हा उद्या तुला हाऊ झाले ना? हा ए हा बघा बाबू आला. हे बघा कोण आहे माहिती आहे का?
कुंजू. हा.
सांगा कोण, सांगा कोण आहे?
संदेश, संदेश. नाव काय, नाव काय, नाव काय कुंजू विचार. नाव कोण ऐकलं अजून?
बघा तनिष्का, बघा तनिष्का. बघा अंशनी गोप्रो कुठला लावला बघा कॅमेरा. हे बघा, आणि फुटबॉल खेळते कसा. हा बघा, आता आपले ब्लॉग्स याच्यामध्ये येणार आहेत पुढचे गोप्रोमध्ये नाही डा. सुरुवात अंशूने केले बघा, आपल्याला दाखवते अंशू आता कसं आहे काय आहे. हा बघा, दाखवा तो व्हिडिओ. यस, व्हिडिओ दाखवा इथं. तर बघा आत्ता आम्ही आलो घरी आणि आपला सर्व प्रोग्राम झालेला आहे तिथे मंदिरात, म्हणजे चंपाषष्ठीचा. तर आम्ही आलो कारण की सर्व बायका जेवण वगैरे जसं मागे पुढे सर्वजण गेल्या, तर मग मी थांबले नाही, तर सर्वजण घरी गेल्या जेवण झाल्यानंतर. तर जेवढा आता होता तेवढाच व्हिडिओ घेतला मी, कारण की थोड्याच बायका होत्या ना.
सगळे घरी गेले ना जसं जेवण.
नंतर लास्टला गेलं असेल.
हां, लास्टला सर्वजण जेवायला एकेकाला थांबलो आम्ही, तर सगळे असे गेल्या ताईचं वगैरे, तर मग मी नाही घेतली व्हिडिओ शेवटची. तर असू दे, आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी काय ना काय आपलं असतेच मंदिरात, तर तेव्हा आपण तेव्हा नक्कीच घेऊ व्हिडिओ. तर चला, आता ब्लॉगसुद्धा मी हा इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय अँड गुड नाईट.